बातमी आहे सुरगाणा तालुक्यातून. सुरगाणा तालुक्यातील मोहपाडा येथील मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या अनुदानित आश्रम शाळेतील विद्यार्थी व शिक्षकांनी ऑनलाईन पद्धतीने आदिवासी समाजसेवक डॉक्टर प्रकाश आमटे व मंदाकिनी आमटे यांच्याशी आदिवासींचा जीवन प्रकाश या विषयावर Learning Beyond and आदिवासी जनजाती गौरव सप्ताह या उपक्रमाअंतर्गत संवाद साधलाय. पारंपरिक आदिवासी पावरी वादनाने त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचे संचालक शाळेतील शिक्षक नामदेव WAJE यांनी प्रास्ताविक केलंय. त्यानंतर शाळेची विद्यार्थिनी भाग्यश्री गायकवाड हिने डॉक्टर प्रकाश आमटे व मंदाताई आमटे यांचा परिचय करून दिलाय. यावेळी शाळेतील विद्यार्थी राणी बागुल, मनुषा बगळे, रुपाली पवार, ओमकार भोई आदी विद्यार्थ्यांनी त्यांच्या जीवन कार्याचा परिचय मुलाखतीच्या माध्यमातून करून घेतलाय. आमटे दाम्पत्याने अतिशय मनमोकळेपणाने गप्पा करत विद्यार्थ्यांना शिक्षणाशिवाय जीवन विकासासाठी पर्याय नसल्याचं ठळकपणे नमूद केलंय. यावेळी त्यांचं शिक्षण, त्यांना मिळालेल्या कार्याची प्रेरणा, कार्याची सुरुवात, कार्यात पत्नीची बहुमोल साथ, समाजातील कार्यकर्त्यांचा सहभाग, जीवनातील अविस्मरणीय प्रसंग अशा विविध मुद्द्यांवर सखोल मार्गदर्शन केलंय. त्याचप्रमाणे सर्व आदिवासी बांधवांचा विकास व्हावा, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या माणुसकीच्या भावनेतून हे समाजसेवेचं कार्य अविरतपणे तिसऱ्या पिढीनेही सुरू केल्याचं सांगितलंय. त्यांचा मुलगा व स्नुषा यांनीही आदिवासींच्या शिक्षणासाठी प्रयत्न सुरू केले, त्यासाठी शाळा सुरू केल्या. या ऑनलाईन संवादात आदिवासी समाजाचा विकास हे मुख्य ध्येय असून त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन अनेक स्वयंसेवी संस्था व कार्यकर्ते कार्य करत असल्याचं त्यांनी आपल्या मुलाखतीत सांगितलंय.
शाळेचे मुख्याध्यापक संतोष गवळी, सुभाष दळवी, शिक्षक निलेश बुवा, दीपक आहिरे, नवनाथ ठाकरे आदींनीही संवाद साधलाय. डॉक्टर आमटे दाम्पत्याशी संवाद साधताना आजचा दिवस हा शिक्षक व विद्यार्थी यांच्या जीवनातील व शाळेच्या इतिहासातील सुवर्णमयी, प्रेरणादायी असा अविस्मरणीय दिवस असल्याची भावना शाळेचे मुख्याध्यापक संतोष गवळी यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केली आहे. यावेळी शाळेतील पाचवी ते 10वी या वर्गातील सर्व विद्यार्थी तसेच शिक्षक संतोष जाधव, सुनील कासार, सतीश शेळके, मुकेश दोंदे, कैलास चौधरी, जयवंती जाधव, शैला हिरे, योगेश गोवर्धने, पावरीवादक भाऊराव पवार व सहकारी आदींसह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, नाशिक स्टार न्यूज, नाशिक.
सुरगाणा तालुक्यातील मोहपाडा इथं अनुदानित आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी मीरा बोरवणकर यांच्याशी शाळा पुस्तकापलीकडील जीवन शिक्षण या उपक्रमाअंतर्गत ऑनलाईन संवाद साधला. यावेळी कार्यक्रम संयोजक शिक्षक नामदेव वाजे यांनी स्वागत केलं, तर विद्यार्थिनी भाग्यश्री गायकवाड हिनं कार्यक्रमाचं प्रस्तावित केलं, तसंच अतिथींचा परिचय करून दिला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी त्यांचं बालपण, शिक्षण, छंद, आवड, पोलीस क्षेत्रात येण्याची प्रेरणा, सेवा काळातील काही प्रसंग याविषयी प्रश्न विचारत त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी निवृत्त पोलीस अधिकारी मीरा बोरवणकर यांनी अतिशय मनमोकळेपणानं विद्यार्थ्यांशी संवाद साधत जीवनातील विविध प्रसंगांच्या दाखल्यांसह मार्गदर्शन केलं. नाशिकच्या विविध आठवणी सांगत नाशिकला महिला अधिकारी म्हणून दिलेला आदर, सन्मानपूर्वक वागणुकीचा विशेष उल्लेख त्यांनी केला. तसंच काही काळ सुरगाणा इथंही पती बोरवणकर यांच्यासोबत वास्तव्य केलं असल्याचं त्यांनी सांगितलं. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी नवनाथ ठाकरे, सुरगाणा.